सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळ सकाळ ना आपल्या सर्वांची ना खूप गडबड असते आणि ज्याची मुलं शाळेला असतात ना त्यांची तर फार गडबड असते, कारण बसचं टायमिंग ठरलेलं असतं आणि आपला डब्बा वगैरे जर लवकर रेडी नाही झाला तर आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. तरीसुद्धा आमचा गडबडीतून त्रिशाच्या हातून भरणी पडलीच आणि सगळी बदामं वगैरे सगळं सगळीकडे पडलं. आता तिला ते मी गोळा करायला लावलं आणि ओरडले पण तिला, कारण काय होतं खूपच गडबड असते आणि खूपच धावपळ असते आणि सकाळ तुम्ही थंडीचं ना लवकर अजिबात आपल्याला उठावं वाटत नाही आणि नाही उठलं लवकर काही अशी गडबड होते. तर आज तर खूप गडबड झाली होती आणि डब्याला केला होता सुक्का बटाटा चपाती असं केलेलं होतं. आणि त्रिशाचं चाललं होतं तिचं तिचं आवरायचं, तिला दूध वगैरे दिलं, तिला ड्रायफ्रूट्स पण खायला दिले आणि जेवण करायला नको म्हणते, सकाळ सकाळ जेवायला नको म्हणते, तर तरी पण मी तसंच तिला देते. पण नको म्हटल्यानंतर जास्त मुलांना आपण फोर्स करू शकत नाही ना. आणि आता शाळेमध्ये गॅदरिंगची वगैरे प्रॅक्टिस चालू आहे, त्यामुळे डब्बा जरा जास्तच द्यावा लागतो. थोडं स्नॅकला नाही द्यायचं म्हटलं तर नको. तर आता डब्याचं झालेलं आहे रेडी. तर मी काय करते, घरी जेवत नाही ना मग मी डब्याला तिला जास्त चपाती देते, त्यामुळे शाळेमध्ये नेलं का खावी लागते भरपूर, त्यामुळे म्हणजे व्यवस्थित पोरं खाऊन घेतात आणि घरी असल्यानंतरच आईला कुरकुर करतात. तर आता तिचा डब्बा वगैरे पॅक झालेला आहे आणि मलाही तिच्याबरोबर तिला सोडायला जावं लागतं, त्यामुळे माझी पण गडबड उठते. आणि आता डब्बा वगैरे तिचा देते, बाटल्या वगैरे तिनं भरलेल्याच आहेत. आणि <clears throat> आता बाकीचं जे काय आवरायचं आहे ते मी नंतर आवरेन. आणि आता मलाही लवकर जेवायला लागतं, त्यामुळे मीही लवकर जेवून घेते. आता मी तिला सोडायला चाललेली आहे. जवळच आहे बस स्टॉप, पण मी आता ना तिला सोडायला नेहमी जाते. तर आता सोडून पण आले बरं का मी. आणि सोडून आल्यानंतर घरी पहिलं आता मी ना जेवण करून घेते. 10 वाजले होते, म्हणजे आता हा म्हणजे नाश्ता वगैरे मी काही करत नाही. तसं तर ना 12च्या आतच जेवलं पाहिजे आणि मला सवयच आहे 12च्या आत जेवायची आणि संध्याकाळीसुद्धा मी लवकर जेवते. तर आता पराठा खायला घेतलेला आहे, त्याच्याबरोबर सॉस घेतलेला आहे आणि लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. तसं तर लोणचंच छान लागतं बरं का सॉसपेक्षा. तर हा आहे खवा. आणि प्रत्येक वेळेसच मला ना गुलाबजाम करायचं म्हटलं तर कंटाळा येतो. आता मागच्या 4-5 दिवसापूर्वीच मी गुलाबजाम केले होते. तर म्हटलं आता आमची घरची म्हैस विलेली आहे ना, घरचं दूध झालेलं आहे, त्यामुळे ना भरपूर खवा वगैरे भरपूर सगळं काही होतं. पण आता ना मला आता गुलाबजाम करायची खरंच इच्छा नव्हती, तर सिरियसली खरंच इच्छा नव्हती. तर म्हटलं आता खवा शिल्लक आहे तर याचं काय करायचं, तर ह्याची खवा बर्फी नाही तर कलाकंद करणार, बर्फी नाही झाली तर कलाकंद करून घेणार. कढई तर तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता हा खवा टाकते आणि साखर अंदाजेच टाकून देते. आणि बर्फी करायची असेल तर साखर जास्त लागते आणि खवा कलाकंद करायचा असेल तर साखर कमी लागते आणि बर्फीसाठी जास्त लागते. तर आता भरभरून साखर टाकून घेते, कारण साखरेशिवाय तर बर्फी होऊ शकत नाही आणि जरी बर्फी नाही झाली तरीसुद्धा हे गोडच लागतं, तरच चांगलं लागतं. आता हे निवांत कमी गॅसवर ठेवून देते आणि हे पूर्ण आता साखर पूर्ण विरघळली का हे सगळं पातळ होणार आणि ते पूर्ण सगळं पाणी आटेपर्यंत ना त्याचा काही कलाकंद किंवा काय त्याची बर्फी होणार नाही. त्यामुळे हे प्रोसिजरमध्ये ठेवते आणि बाकीचं माझं जे काम आहे ते करून घेते. अजून चपात्या वगैरे लाटायच्या राहिलेल्या होत्या आणि त्यासुद्धा आता मी करून घेते, कारण माझं तर जेवण झालेलं आहे, मुलीचा डब्बा दिलेला आहे आणि मिस्टरांचंसुद्धा जेवण, म्हणजे मिस्टरांचं जेवण तेवढं करायचं आहे आणि सासरे आलेले आहेत, त्यांचासुद्धा स्वयंपाक करायचा होता. अकलूजला पेशंटचा डब्बा पण एक द्यायचा होता. आमचे एक रिलेटिव्स आजारी आहेत आणि त्या अकलूजला ॲडमिट. ही झालेली आहे खाव्याची बर्फी तयार. बर्फीही म्हणू शकतो किंवा बर्फी जर नाही रेडी म्हणजे तयार झाली तर कलाकंदसुद्धा आपण म्हणू शकतो, जे की बाजारामध्ये खाव्यापासून जे बनवलेलं असतं कलाकंद किंवा दूधामध्ये लिंबू पिळूनसुद्धा, म्हणजे दूध खराब झालेलं असतं त्याचंसुद्धा आपल्याला बनवता येतं आणि तुम्ही असं वाटीत घेऊनसुद्धा खाऊ शकता. तर आता संध्याकाळचं थोडंसं रुटीन तुम्हाला मी दाखवते. तर तिखट थोडंसं करायला घेतलं होतं, कारण पहिलं जे तिखट मी आधी केलं होतं तुम्हाला आधी दाखवलं होतं मी, ते आता संपलेलं होतं आणि आज आणलं होतं नॉनव्हेज घरी. त्यामुळे नॉनव्हेजला मला चांगलंच तिखट टाकायचं होतं, कारण विकतचं तिखट चांगलं लागत नव्हतं म्हणून मी ते वापरलंच नव्हतं, तसंच ठेवलं होतं. तर थोड्याशा मिरच्या, म्हणजे तिखट जसं आपण प्रॉपर करतो तसं थोडं थोडं सगळं वापरून हे तिखट केलेलं होतं. मग त्याच्यामध्ये मी मिरच्या वगैरे भाजून घेतल्या आणि तीळ, धने वगैरे असं ते सुद्धा गरम करून घेतलं. आणि पलीकडे ताटामध्ये मी काढलं होतं कच्चा मसाला, थोड्याशा मेथ्या, जिरी, मोहरी असं सगळं थोडं थोडं इन्ग्रेडियंट्स घेतलेले होते. त्यामुळं तिखट चांगलं होणारच होतं, त्यात काही वादच नव्हता. कारण विकतच्या मसाल्यामध्ये फक्त भरपूर प्रमाणामध्ये मिरं वापरतात, त्याच्यामुळे ना खूप जळजळ करतं आणि त्रास होतो. तर हे कसं आणि ह्याच्यामध्ये आपण जे घरगुती करतो ते घरगुतीच असतं. घरगुती म्हणजे घरच्या घरच्या भाज्या, घरचे जे काय असेल त्याला विकतच्या ह्याची सर येत नाही. कारण आपण कसं पण कमी जास्त प्रमाण वापरून कसं जरी केलं तरी घरचं ते घरचंच असतं. तर आता थोडंसं खोबरं वगैरे गरम करून घेते आणि खोबरं गरम करून हाकूनसुद्धा गरम करून घेतले होते, कारण ते मिक्सरला बारीक होणार नाहीत म्हणून बारीक फोडून गरम करून घेतले होते. आणि आता हिंगाचा खडा वगैरे टाकत बसणार नाही, तर मी त्याला हिंग पावडरच थोडीशी टाकणार आहे आणि सगळं आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे.
आता हे मिक्सरला बारीक करून घेते आणि बारीक करून घेतल्यानंतर, बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून नंतर आणखीन फिरवून घेते आणि तेल जास्त नाही टाकायचं कारण ते सर्व चिकटून बसतं. आता हे मिक्सरला फिरवून घेते. आता मिक्सरला बारीक केलेलं आहे, तर हे अशा पद्धतीनं बारीक झालेलं आहे. आता काळं तिखट करून झालेलं आहे आणि आता मटणाचा मसाला करून घेतलेला आहे का त्याला कांदा, टोमॅटो, खोबरं, तीळ, लसूण, आलं हे सर्व टाकून तेलामध्ये परतून घेतलं होतं आणि आता तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आणि नंतर थोडासा काळा मसाला, मटण मसाला टाकून घेतला आणि ही अशी आमटी झालेली आहे रेडी. आणि कोथिंबीर वाळवत ठेवली होती. जर समजा आपल्याकडे जास्त कोथिंबीर असेल तर मी नेहमी ती वाळवत ठेवते, चिरून वाळायला ठेवलेली असते, कारण एमर्जन्सी आपल्याला टाकायची असेल तर आपल्याला टाकता येते, जर आपल्याकडे नसेल तर. रस्सा आता चांगला उकळलेला आहे आणि आता मुलीला जेवायला द्यायचं आहे, तर तिला टेस्ट बघायला सांगितला होता, तिखट मीठ कसं आहे ते. तो तिनं आज बघितला, मूडमध्ये असेल तर बघते, नाहीतर बघत नाही. आणि तिला खूप आवडला, सांगत होती छान आहे तिखट मीठ असं वगैरे. तर असं छानसं तिला ताट करून घेतलं, पण तिचा असा हट्ट होता की मीही तिच्याबरोबर जेवायला बसायचं, म्हणून आम्ही दोघींनी एकत्र जेवायचं ठरवलं आणि आम्ही आता छानसं जेवायला घेतलेलं आहे. आणि चुरल्याशिवाय तर जेवल्यासारखं वाटतच नाही. कोण कोण चुरून खातं तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर असं केलेलं आहे बाजरीच्या भाकरी, मटणाचा रस्सा. चला तर या मग जेवायला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.